कुंभारी नवीनविडी गरकुल ते सोलापूर लष्कर येथे छोटा हत्ती चारचाकी वाहनातून गणपती घेऊन जाताना भीषण अपघात झाला या अपघातात अंदाजे बारा ते चौदा जण जखमी झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे जखमींना उपचारासाठी सोलापुरातील शासकीय रुग्णालय अर्थात सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी पाठवण्यात आले असून सदर ठिकाणी पोलीस देखील दाखल झाले आहेत मिळालेल्या माहितीनुसार जखमीमध्ये नंदनी तायप्पा मेत्रे राणार सरस्वती चौक गणेश नरसिंग मच्छा प्रशांत विजय नवगिरे नरसप्पा चिन्ना पगोलू गोविंद लक्ष्मण काळे नरसम्मा सिद्धाराम चिन्ना पगोलू राकेश लक्ष्मण पिलोळू वरुण लक्ष्मण पिलोळू सोनाली चिन्ना पगोलू आकाश चिन्ना पगोलू नागेश चिन्ना पगोलू प्रशांत नवगिरे आकाश चिन्ना पगोलू रमेश मेहत्रे असे जखमींची नावे आहेत सदर घटनेची माहिती मिळताच पोलीस उपायुक्त अजित बोराडे हे देखील शासकीय रुग्णालयात दाखल होऊन जखमीची विचारपूस केली आहे याबाबत अधिक माहिती जखमीच्या नातेवाईकांनी व मोची समाजाच्या पदाधिकाऱ्यांनी माध्यमाशी बोलताना दिली आहे माझं नाव बालराज मेटफिरोलो आहे मग आम्ही येतो तो सर पाहिलं एक मोठं ट्रक आला फास्टच गेलं ते मग गेल्यावर आम्ही थोडंसं साईडला झालो झाल्यावर त्याच्या मागं अजून एक ट्रक आला ट्रक आल्यावर ना तिने मागं पाहिला छोटा तिला धडक मारला लहान लहान पोरं होते त्याच्यामध्ये बाया पण होते मग धडक मारल्यावर तिने अजून टर्निंग घेऊन आम्हाला टू व्हीलरला बी धडक मारला आम्हाला स्लोमध्ये होतो आम्ही टू व्हीलरला पण धडक मारला सगळेजण असं उडून पडले किती लोक होते अंदाजे बघा पंधरा जण होते सर छोट्यात्रीमध्ये सर आठ आठ जण आहेत सर किती वाजता सात वाजता झाले सर गणपती घेऊन बिडी गरकुलवर ना इकडं लष्करला येत होत सर आम्ही आज गणरायाची प्रतिष्ठापना करण्यासाठी समाजामधील महिला आणि लहान मुलं स्त्रीची प्रतिष्ठा स्थापना स्थापण्यासाठी अक्कलकोट रोड या ठिकाणी गेले होते आणि त्या ठिकाणी मोठ्या टँकरनं त्यांना धडक दिल्यामुळं खूप मोठं दुर्घटना घडलेली आहे याच्यामध्ये दहा ते पंधरा लोक जखमी आहेत त्याच्यामध्ये महिला जखमी आहेत लहान मुलं जखमी आहेत मुली जखमी आहेत आणि संबंधित जो कोणी ड्रायवर असेल त्याच्यावर से कठोर कारवाई के करण्यात यावी अन्यथा संपूर्ण सोलापूर शहर जिल्हा ज्यामध्ये मोचा समाज रस्त्यावर याच्या विरोधात आंदोलन करेल किती जगरा पंधरा लोक घेऊन गेले आत्ता पाहणी केली त्यांनी आणि या ठिकाणी संबंधित ओपीडीमध्ये देखील डॉक्टर वगैरे ते सगळी तपासणी करत आहेत ट्रीटमेंट चालू आहे आणि पोलीस खात्याने देखील आम्हाला सहकार्य करता अशा पद्धतीनं साहेबांनी देखील आता सांगून गेलेले आहेत त्या मुलगी आहे ड्रायव्हर पकडले गेले तीन मुली तीन महिला गंभीर जखमी आहेत त्यात एका चौदा वर्षाचा मुलीचा एक डावा पाय पूर्ण कट झालेला आहे ती अत्यंत गंभीर स्वरूपात जखमी आहे आणि बाकीचे लहान लहान मुलांना किरकोळ जखमा झाले आहेत काही लोकांना डोक्याला मार लागला आहे ला, हाताला मार लागला आहे हे एक मोठं संकट आमच्या मोती समाजावर आलेलं आहे मी स शासनाला विनंती करतो याची गंभीर दखल घेऊन या जे जखमी झाले आहेत ते गोरगरीब कष्टकरी महिला लहान मुलं आहेत त्यांच्यावर आपण शासनातर्फे काय तर आर्थिक निधी तरतूद करावी मुख्यमंत्री साहेबाने आणि गणरायाच्या आजच्या शुभ दिवशी आमच्यावर एक जो आघात झालेला आहे त्याची दखल घ्यावी एवढीच मी शासनाला विनंती करतो नाही आता आमच्या अध्यक्ष सांगितल्याप्रमाणे जर ते त्याच्यावर कठोर कारवाई झाली नाही तर आम्ही मोची समाज रस्त्यावर उतरून आंदोलन करू याच्यावर इथं कार्याध्यक्ष काँग्रेस कमिटी आणि जामुनी मोची समाजचा जनरल सेक्रेटरी आज जे घटना घडली ते आमचे गल्लीतले जवळजवळ सर्व मंडळ आम्ही ऑर्डर दिलेलं भंडारे आर्ट आर्ट्सकडं पण मुलं बाळ गेल्यानंतर तिथं अत्यंत आईगाईने हे ड्रायवर जो खूप पिला होता त्यांनी अनेक लोकांना पाच सहा लोकांना त्यांनी ठार करण्याच्या उद्देशाने त्यांनी घुसवला त्याच्या अनेक लोक वाचले परंतु एक लहान मुलगी तर नंदनी म्हणून एक मुलगी आहे तिचा पूर्ण पाय फॅक्चर झालेला आहे आम्ही वाघमारे साहेब पोलिसने एम आर डी सी आणि साहेबांना सांगितलं आहे ना माझे आमदार आडमस्तर आलं याची कल्पना आम्ही माननीय खासदार प्रणिती ताई शिंदे यांना दिलेली आहे आता त्यांनी साहेब म्हणले की बाबा आम्ही कारवाई करतो आता जर त्यांनी कारवाई केली तर आम्हाला लय चांगलं झालं पण नाही कारवाई केली तर आम्ही सगळं आमचा मोची समाज रस्त्यावर उतरणार आहे मी, मी, मी माननीय मुख्यमंत्री साहेब अजून कोण वरिष्ठ जिल्हाधिकारी साहेब असतील त्यांनी ताबडतोब यांना आर्थिक पुरवठा करावा कारण का आमची परिस्थिती तेवढी नाही आहे आम्ही करून खाऊन आम्ही मुलं बाळासह आम्ही गणपती आणायला गेलो आम्ही देवाला आणायला गेलो एवढा मोठा आघात आम्हाला त्या या यानी दिलेला आहे अहो तो नाही एवढं विसर्जन असताना त्यांनी भा एवढं चौकामध्ये त्यांनी एवढं काय ट्रक घेऊन आला तो तर त्याच्यावर आता कारवाई व्हावी ही अशी आमची विनंती आहे